नमस्कार मित्रांनो, भाग दुसरा. मागील घटना. कॉलेजच्या ग्राउंडवर सागरसोबत त्याचे मित्र फुटबॉल खेळत होते. सागरची बहीण राणी आपल्या मैत्रिणींसोबत फुटबॉल खेळ बघत गॅलरीत बसली होती. त्यावेळी त्या सर्वांसाठी सागरच्या नावावर एक पत्र आलं होतं. ते होतं अजयचं. अजय त्या सर्वांचा लहानपणीचा मित्र, जो सहावीच्या वर्गात असतानाच त्याच्या मामाने त्याला शिक्षणासाठी परदेशात नेला होता. आता राणी लहानपणापासूनच अजयवर प्रेम करत होती. ही गोष्ट अजय व राणी सोडून कोणालाच माहीत नव्हती. रात्री झोपताना सागरने नेहमीप्रमाणे पुस्तक उघडलं होतं आणि त्याला एक हलकासा धक्का बसला होता, कारण त्या पुस्तकात ती वस्तू नव्हती जिला बघितल्याशिवाय सागरला झोपच येत नव्हती. आता पुढील व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे पुढील व्हिडिओ तुम्हाला इथे सजेस्ट होतील. ती वस्तू बघितल्याशिवाय सागरला प्रत्येक दिवस उजाडत नव्हता. ती वस्तू होती एका छोट्या मुलीचा फोटो, जो त्याने त्याच्या बालपणीच एका वर्तमानपत्रातून कट करून त्याच्या पुस्तकात ठेवला होता. त्यानंतर पुस्तके बदलली होती, पण फोटो तोच होता. सागरने रूममध्ये सगळीकडे शोधाशोध केली, पण त्याला तो फोटो कुठेच सापडला नाही. तो लगेच ओरडला आणि त्याने राणीला आपल्या रूममध्ये बोलवलं. राणी लगेच धावत त्याच्याजवळ आली आणि त्याला म्हणाली, का ओरडतोयस? त्यावर सागर म्हणाला, अगं माझी सनम कुठेतरी गायब झाली. मग चेष्टेने राणी म्हणाली, मग शोधतोयस कसला, गेली असेल कुठेतरी फिरायला. आता सागरला तिचा थोडा राग आला आणि तो अल्पशः रागात तिला म्हणाला, तू मला शोधायला मदत करणार आहेस की नाहीस? उगीच माझं डोकं खाऊ नकोस. मग राणीने मागे हातात लपवलेला तो फोटो त्याच्या हातावर ठेवला. साहजिकच त्याने तिला प्रश्न केला, तू हा फोटो का लपवला होतास? राणी म्हणाली, हा फोटो बऱ्याच वर्षापासून तुझ्याजवळ का आहे हे जाणून घेण्यासाठी लपवला होता मी तो फोटो. सांग बघू काय आहे एवढे ह्या फोटोत. आता सागरने तिला ती विसरलेली, त्यांच्या बालपणी घडलेली गोष्ट तिला सांगायला सुरुवात केली. राणी, आठवतंय तुला, बालपणी मी तुझं एकदा पुस्तक पळवलं होतं आणि तू माझ्या मागे ओरडत धावत होतीस. तेव्हा विक्रम बाबा आपल्या दोघांवर ओरडले होते. तेव्हा बाबांच्या हातात एक वर्तमानपत्र होतं. त्या वर्तमानपत्रात हा फोटो होता. त्यावेळी ह्या सनमने डान्स कॉम्पिटिशनमध्ये उत्कृष्ट डान्सरचे अवॉर्ड जिंकले होते. सनम खूप गरीब घराण्यातली मुलगी, पण तिची जिद्द आकाशाला गवसणी घालणारी. विक्रम बाबांनी ही बातमी वाचून तिच्यातला काहीतरी थोडासा आदर्श घ्या असे अल्पशः रागात आम्हाला म्हटले होते. त्यावेळी बाबांनी आम्हाला समजवताना अचानक विषय निघाला आणि मला समजलं होतं की हे विक्रम पाटील माझे बाबा नाही आहेत. मी एका अशा माणसाचा मुलगा होतो ज्यांनी मला विक्रम बाबांना दत्तक दिलं होतं. राणी विक्रम बाबांची मुलगी होती, पण मी त्यांच्या रक्ताचा नव्हतो. माझे खरे आईवडील अमर देशमुख आणि शीला देशमुख विक्रम बाबांच्या घरी कित्येक वर्षे नोकर म्हणून काम करत होते. जेव्हा राणीची आई मालती आई प्रेग्नेंट होती तेव्हा एक घटना घडली होती. त्यावेळी मालती आई प्रेग्नेंट असताना डिलिव्हरीपूर्वी जिन्यावरून पाय घसरून पडली होती.
विक्रम बाबा घरी नसल्यामुळे माझे आई बाबा अमर व शिलाने तिला हॉस्पिटलला नेलं होतं. पण डॉक्टरी चेकअपनंतर समजलं की तिच्या पोटातलं मूल एक्सपायर झालं होतं. त्यानंतर डॉक्टरांनी हेही सांगितलं होतं की मालती आई पुन्हा कधीही आई बनणार नाही म्हणून. यामुळे मालती आईच्या मनावर खूप मोठा आघात झाला होता. तिला मूल हवं होतं. डॉक्टरांनी देवावर विश्वास ठेवायला सांगितला होता. मी फक्त त्यावेळी आठ महिन्याचा होतो. माझ्या खरी आईवडिलांनी खूप विचार करून आणि आपल्या काळजावर दगड ठेवून मला त्यांच्या हातात दिलं होतं. आणि त्याच वेळी माझे खरे आईबाबा हे घर सोडून मुंबईला गेले होते. सुदैवाने नंतर मालती आईला मुलगी झाली होती, तीच ही राणी. आणि तिकडे मुंबईमध्येही माझ्या खरे आईवडिलांनाही एक मुलगी झाली होती. विक्रम बाबांना आजही प्रत्येक महिन्याला त्यांचं पत्र येतं. मी ऐकलंय की माझे खरे आईबाबा आता मुंबईमध्ये मोठे बिझनेसमन झालेत. माझ्या खऱ्या आईबाबांचं किती मोठं नशीब, त्यांचं शिक्षण त्यांच्या कामी आलं. बाबांच्याकडे सारं काही होतं, पण इथून बाहेर पडण्याचा मार्ग त्यांना सापडत नव्हता आणि मला दत्तक दिल्यानंतर तो मार्ग त्यांना आपोआपच मिळाला होता. विक्रम बाबांनी मला समजवलं होतं, पण नंतर त्यांना वाटलं की मी हे सगळं सागरला सांगून खूप मोठी चूक केली, कारण त्यांना वाटलं की ह्या गोष्टीचा सागरच्या मनावर काहीतरी परिणाम होईल. हे सगळं ऐकून राणीच्या मनालाही वाईट वाटलं होतं. त्यानंतर विक्रम बाबा, राणी आणि मी तयार होऊन शाळेत गेलो होतो. त्या दिवशी माझं मन शाळेत लागलंच नाही. दिवसभर माझ्या मनात एकच विचार येत होता आणि दुसऱ्या दिवशी तीच घटना घडली. मला ज्याचा विचारही कधी करायचा नव्हता, नेमकी तीच गोष्ट घडली होती. आता ती गोष्ट काय घडली बघूयात पुढील भागात. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.